भक्ष्याच्या शोधात एक बिबट्या चक्क चिकन शॉपवर फेऱ्या मारत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. संगमनेर तालुक्यातल्या आश्वी गावामधला हा प्रकार आहे. सीसीटीव्हीमध्ये या बिबट्याची दृश्य चित्रित झाली आहेत. या भागामध्ये बिबट्याचा वावर वाढल्यानं नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि विशेष म्हणजे आठवडाभरापूर्वीच अकोले तालुक्यामध्ये एक बिबट्या चक्क उकिरड्यावरचं अन्न खातानाची दृश्य समोर आली होती. बिबट्यांचा इतका सहज वावर आता गावागावांमध्ये दिसू लागलाय. एका चिकन शॉप भोवती हा बिबट्या फिरत असल्याचं या दृश्यांमधून पुढे आलंय. अहम Ahilyanagar जिल्ह्यातून ही दृश्य आहे. संगमनेर तालुक्यातल्या आश्वी गावातली घटना आहे. हे चिकन शॉप आहे आणि त्याच्या बाहेर हा बिबट्या अशा प्रकारे घिरट्या घालताना दिसतोय. आणि ही दोन दृश्य पहा. एका दृश्यामध्ये कचरा डेपोमध्ये अन्नाच्या शोधात असलेला हा बिबट्या आहे, तर दुसरीकडे चिकन शॉपवर भक्ष्याचा शोध घेण्यासाठी आलेला हा बिबट्या आहे. बिबट्याचा सर्रासपणे मानवी वस्तीमध्ये वावर कसा वाढलेला आहे या दृश्यांमधून दिसतंय. त्यामुळे अर्थातच इथले नागरिक भयभीत झालेले आहेत आणि या संदर्भात लवकरात लवकर प्रशासनानं पुढे काही ती कारवाई करावी अशा प्रकारे मागणी नागरिक करतात.
Zee चोवीस तास.